माणसाला चमकायचं असेल तर त्याला स्वतःचाच प्रकाश आणि झळकायचे असेल तर स्वतःचे तेज निर्माण करता आले पाहिजे. जवळचे पैसे कधीतरी संपणारच, पण ते संपण्याआधी कमावण्याचे मार्ग शोधून ठेवावेत. यश मिळवण्यासाठी कोणत्या मार्गाने जावे हे मी सांगू शकणार नाही, पण स्वतःला ओळखून स्वतःला, स्वतःसाठी, स्वतःकडून नेमके काय हवे आहे हे शोधणे म्हणजेच यशाच्या जवळ जाणे होय. नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. पैसा हा खतासारखा आहे, तो साचवला की कुजत जातो आणि गुंतवला तर वाढायला मदत करतो. पहिले यश मिळालं तर नंतर तुम्ही स्वस्थ बसू नका. दुसऱ्या प्रयत्नात जर अपयश आले तर संपूर्ण जग म्हणणार की पहिलं यश तुम्हाला केवळ नशिबाने मिळालं. चुका दाखविताना त्या कमी कशा करायच्या हेही सांगितले तर त्याचा परिणाम चांगला होतो. मी विशिष्ट प्रदेशाचा, देशाचा ही भावना गळून पडण्यासाठी ताऱ्यांकडे बघा, कारण तेव्हा तुम्ही एका अवकाशाचे झालेले असता. कोणीतरी येऊन बदल घडवतील याची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलाचा भाग व्हा. माझ्याकडून काही महत्त्वाचे शोध लागले याचा अर्थ मी कोणी वेगळा हुशार आहे असा होत नाही, तर वाट पाहण्याची, प्रयत्न करण्याची तयारी माझ्यात इतरांपेक्षा जरा जास्तच होती इतकेच. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय देतील. मानवाचा दानव होणे ही त्याची हार, मानवाचा महामानव होणे हा त्याचा चमत्कार आणि मानवाचा माणूस होणे हे त्याचे यश आहे. वेळ, सत्ता, संपत्ती आणि शरीर साथ देवो अथवा न देवो, परंतु चांगला स्वभाव, समजूतदारपणा आणि चांगले संबंध कायम आयुष्यभर साथ देतात. कष्ट करण्याची ताकद असेल तर जे आहे त्यात समाधान कधीच पाहू नका. जर तुम्हाला स्वाभिमान मिळवायचा असेल तर तुम्ही कर्तृत्व सिद्ध करायला पाहिजे. यशस्वी लोकांच्या कथा वाचून प्रेरणा भेटेल. काही शिकायचं तर जे कधी हार मानत नाही त्यांच्या कथा वाचा. कष्टाच्या गोष्टीचा जास्त विचार करायचा आणि नशिबाच्या गोष्टी बोनस म्हणून बाजूला ठेवायच्या. शांत व्यक्तीकडे कधी दुर्लक्ष करू नका, कारण तेच खरे आयुष्याचे गेम चेंजर असतात.
जास्त विचार करू नका त्या प्रश्नांचा ज्यांची उत्तरे अजून तुम्हाला सापडत नाही, कारण आयुष्यात काही प्रश्नांच्या उत्तरांना जन्मच नसतो. स्वतःला बदलण्यासाठी कुणाचा तरी मदत घेणे योग्य आहे, पण कुणाचा आधार घेणे या आधार घेण्यासाठी स्वतःला बदलणे अत्यंत चुकीचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.